नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत 72व्या क्रमांकाची मिस वर्ल्ड जी काही कॉम्पिटिशन आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. सौंदर्य स्पर्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताचे वर्तमानमधील 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, न्यायमूर्ती भूषण गवई असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी 52व्या क्रमांकाचे कोण बनलेले आहेत? तर सरन्यायाधीश बनले आहेत आपल्या भारताचे. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. नवीन सरन्यायाधीश 14 मे 2025 पासून 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत कार्यभार या ठिकाणी सांभाळणार आहेत. हे झालं 52व्या सरन्यायाधीशांबद्दल. 51व्या क्रमांकाचे कोण होते? तर न्यायमूर्ती खन्ना होते. 50व्या क्रमांकाचे न्यायमूर्ती DY Chandrachud होते आणि 49व्या क्रमांकाचे न्यायमूर्ती ललित होते. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या राज्याशी हे बिलॉंग करतात तर महाराष्ट्र राज्याशी बिलॉंग करतात भूषण गवई न्यायमूर्ती. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर नवनवीन लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट्स झालेले आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. संरक्षण लेखा महानियंत्रक आहेत डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा. UPSCमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी. ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष जितेंद्र मिश्रा. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रवी शंकर. नवीन हवाई दल प्रमुख बनलेत नर्मदेश्वर तिवारी.
इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO बनलेत अमितेश कुमार सिन्हा. CBIचे नवीन डिरेक्टर बनले आहेत प्रवीण सूद आणि भारताचे 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनलेत भूषण रामकृष्ण गवई. पाहूया पुढचा प्रश्न. ताप्ती या ठिकाणी जे काही बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्प आहे कोणत्या दोन राज्यांमधील जल सुरक्षा वाढवण्यासाठी आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश आणि पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. या दोन राज्यांमधील जलसुरक्षा वाढवण्यासाठी या ठिकाणी हा रिचार्ज प्रकल्प आहे. कोणता? ताप्ती बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्प. ठीक आहे, याच्याबद्दल काही महत्त्वाचे 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हा एक संयुक्त आंतरराज्य भूजल पुनर्भरण उपक्रम आहे, ज्या अंतर्गत मध्य प्रदेश राज्य आणि महाराष्ट्र राज्य संयुक्तपणे मध्य प्रदेशातील मुलताई येथून उगम पावणाऱ्या 3 तापी नदीच्या प्रवाहांचा विकास करतील. दुसरा पॉईंट, हा सामंजस्य म्हणजेच या सामंजस्य कराराचा उद्देश विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये 5.78 लाख एकर जमिनीला लाभ देणे आणि सिंचनाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तिसरा पॉईंट, प्रस्तावित प्रकल्पाअंतर्गत मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यामध्ये उगम पावणाऱ्या तापी नदीचे पाणी नागपूरसह ईशान्य महाराष्ट्राच्या पिण्याच्या पाण्याचा गरजा पूर्ण करण्यासाठी वळवले जाणार. आणि चौथा पॉईंट, या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेशामध्ये 1,23,082 हेक्टर आणि महाराष्ट्रामध्ये 2,34,706 हेक्टर क्षेत्राचा समावेश असणार आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ब्रह्मोस उत्पादन सुविधेचे उद्घाटन, ब्रह्मोस प्रोडक्शन फॅसिलिटीचे इनॉग्रेशन कोठे केलेले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर ब्रह्मोसचं उत्पादन युनिटचे उद्घाटन करण्यात आलं. उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी 300 कोटी रुपयांनी बांधलेली ही फॅसिलिटी सुविधा असणार आहे. संरक्षण औद्योगिक कॉरिडॉर असलेले उत्तर प्रदेश तमिळनाडूनंतर दुसरे राज्य ठरलेलं आहे आणि ही सुविधा दरवर्षी 80 ते 100 क्षेपणास्त्र तयार करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. एवढी त्याची कॅपॅसिटी असणार आहे. तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश या ठिकाणी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ब्रह्मोस उत्पादन सुविधेचे उद्घाटन केलेले आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, नुकत्याच प्रकाशित झालेल्या Narratives of the Bench a Judge Speaks या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए NV Raman. बरोबर, फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल, Narratives of the Bench a Judge Speaks असं या पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाचं लेखन केलं आहे NV Raman. Comment करून सांगा, हे जे काय बुक्स अँड ऑथर असतात, पुस्तक आणि लेखक असतात, याच्यामध्ये बऱ्याच वेळा या ठिकाणी प्रश्न विचारले जातात एक्झाममध्ये. तर 2025मध्ये लेटेस्ट जे काही पुस्तकं लॉन्च झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत याच्यावरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी, म्हणजे दरवर्षी या ठिकाणी 15 मेला आपण आंतरराष्ट्रीय म्हणजेच कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस कुटुंबाचे महत्त्व आणि समाजातील त्यांचे योगदान अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, संयुक्त राष्ट्रांनी 1993 मध्ये हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये कुटुंबाशी संबंधित समस्यांबद्दल जागरूकता वाढवणे आणि कुटुंबांना प्रभावित करणाऱ्या सामाजिक, आर्थिक आणि लोकसंख्याशास्त्रीय प्रक्रियांचे ज्ञान वाढवणे यावरती भर दिला जातो. तर पर्याय क्रमांक डी 15 मे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, शाळा सोडलेल्या मुलांना पुन्हा एकदा एकत्र आणण्यासाठी नई दिशा इनिशिएटिव्ह, नई दिशा उपक्रम कोठे सुरू करण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्ली या युनियन टेरिटरीमध्ये, या केंद्रशासित प्रदेशामध्ये शाळा सोडलेल्या मुलांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी नई दिशा नावाचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, NALSA म्हणजेच काय? NALSA फुल फॉर्म काय? नॅशनल लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण. याचे पुढील कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी, न्यायमूर्ती सूर्यकांत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? न्यायमूर्ती सूर्यकांत असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी national legal services authority NALSA म्हणजेच राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणामध्ये पुढील नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. नमुना नोंदणी प्रणाली म्हणजेच SRS अहवाल 2021 नुसार भारताचा बालमृत्यू दर म्हणजेच IMR किती होता? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रत्येक 1 लाख जिवंत जन्मांमागे 27 असा या ठिकाणी IMR rate होता, म्हणजेच बालमृत्यू दर होता. ठीक आहे, या ठिकाणी 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत माता आणि बालमृत्यू दरामध्ये सातत्याने घट करत आहे. दुसरा पॉईंट, ही प्रगती 2030च्या म्हणजेच 2030 या वर्षासाठीच्या शाश्वत विकास उद्दिष्टांशी सुसंगत आहे. या ठिकाणी दोन तुम्हाला शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवायचे आहेत. SRS ज्याचा फुल फॉर्म आहे सॅम्पल रजिस्ट्रेशन सिस्टम आणि IMR ज्याचा फुल फॉर्म आहे इन्फॅक्ट मॉर्टॅलिटी रेट, बरोबर. भारताचा बालमृत्यू दर या ठिकाणी किती आहे मग 2021च्या अहवालानुसार प्रत्येक 1 लाख जिवंत जन्मांमागे 27. क्लिअर. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये बेकायदेशीर बांगलादेशींना पकडण्यासाठी ऑपरेशन फेस वॉश या ठिकाणी राबवले जात आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत बेकायदेशीर बांगलादेशी रहिवाशांना पकडण्यासाठी ऑपरेशन फेस वॉश नावाचा ऑपरेशन राबवलं जात आहे. पॉईंट लिहून घ्या. जिल्ह्यामध्ये सध्या ऑपरेशन फेस वॉश नावाची एक विशेष मोहीम सुरू झाली आहे, ज्याचा उद्देश बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखणे आणि त्यांच्यावर सक्त कारवाई करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. या ठिकाणी प्रश्न आहे ऑपरेशन्सबद्दल, तर बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन्स राबवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या दलाच्या मार्फत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ऑपरेशन संकल्प, हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षा करण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. बांबी बकेट ऑपरेशन इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी. ऑपरेशन सद्भावना उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवर 108 किलो सोने जप्त केलं या अंतर्गत. ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्म भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. ऑपरेशन शिवा अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. ऑपरेशन फेसवॉश बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखण्यासाठी आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या बँकेला 1.72 कोटी रुपयांचा दंड ठोठावलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी पब्लिक सेक्टरमधील सर्वात मोठी बँक SBI बँकेवरती या ठिकाणी हा 1.72 कोटी रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे RBIच्या माध्यमातून. लिहून घ्या 2 पॉईंट. हे SBIने विशिष्ट नियामक मार्गदर्शक तत्वांचे पालन न केल्यामुळे झाले आहे. दुसरा पॉईंट, कर्जांशी संबंधित नियम, अनधिकृत डिजिटल व्यवहारांमध्ये ग्राहकांचे दायित्व आणि चालू खाते उघडण्याचे नियम या उल्लंघनामध्ये समाविष्ट होते. ठीक आहे, RBIने हा दंड लावलेला आहे. मला कमेंट करून सांगा RBIचे वर्तमानमधील गव्हर्नर कोण आहेत आणि ते कितव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला कचरा ते वन्यजीव उद्यान खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये बांधला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नोएडा या शहराच्या अंतर्गत भारतातील पहिला इंडियाज फर्स्ट कचरा ते वन्यजीव उद्यान उभारलं जाणार आहे. लगेच जाता जाता बाकीच्या प्रथम गोष्टींवरती चर्चा करून जाऊया. देशातील पहिला टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स उत्तर प्रदेशमध्ये, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडक्यूब हरियाणामध्ये, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा वृंदावनमध्ये, भारतातील पहिले गाय अभयारण्य उत्तर प्रदेशमध्ये, पहिले carbon neutral sports city Kochi Kerala या ठिकाणी, प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना पंजाबमध्ये, उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank Banaras Hindu Vidyapeeth, समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य उत्तराखंड आणि विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट बसवण्यात आला कोची विमानतळावरती. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमांचे औपचारिकीकरण योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए 2020 मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण PMFME म्हणजेच या ठिकाणी म्हणता येईल प्रधानमंत्री Formalisation of Micro Food Processing Enterprise, बरोबर. तर या योजनेचा जो काही उद्देश होता तो भारतातील असंघटित अन्न प्रक्रिया क्षेत्राला औपचारिक बनवणे हा याच्यामागचा उद्देश होता. ही योजना सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना त्यांची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करते, जी की सुरू करण्यात आली होती 2020 मध्ये. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अमरनाथ यात्रा सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी सुरक्षा दलांकडून खालीलपैकी कोणते ऑपरेशन सुरू केलं आहे? Operation Kailash, operation Shiva, operation Adi, operation Amar. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.